आपणा सर्वांना नांदगाव ग्रामस्थांच्या वतीनं, नांदगाव ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, ज्याच्यावरती आज हा देश चालतोय, असं अजरामर झालेलं हे संविधान जगाच्या पाठीवरती लोकांनी लोकांसाठी, लोकांनी लोकांसाठी, लोकांनी लोकांच्यासाठी, लोकांनी लोकांसाठी, लोकांचं चालू राज्य म्हणजे लोकशाही. या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी जे संविधान लिहिलं ते संविधान माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि आजही तिथं आहे, तसंच अजरामर आहे. अगदी आपण बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी या देशाचे प्रधानमंत्री म्हणाले, मीच काय पण स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आले तरी संविधान बदलता येणार नाही. इतकं खरमरीत आणि अगदी घटनेला धरून असं हे संविधान माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की ज्याच्यावर
एकच गरीब आहो होते ते एकच गरीब, पण या जगाला कोहिनूर कोण गेले, पण या जगाला कोहिनूर कोण गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहिले, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहिले. दीन यांच्यामुळे लाखो घरांचा उद्गार झाला, यांच्यामुळे लाखो घरांचा उद्गार झाला. दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार.
मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला. दीपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने, इतिहास घडविला माझ्या युगंधराने. मी आशा नाही केली श्रीमंत.
आज भारतरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं सर्व ग्रामस्थांना मी माझ्या नांदगाव ग्रामपंचायतच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जीवनात कार्य केलं, जे दलित बहुजन शोषितांसाठी जे कार्य केलं, त्या कार्याची कुठेतरी आपल्या मनामध्ये जाणीव झाली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वर्गाच्या बाहेर बसून ज्ञान मिळून जे संविधान लिहिलं, आज ते संविधान वर्गाच्या आत बसून शिक्षण घेणाराही देखील समजत नाही, असं एवढं मोठं कार्य या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. आणि आज त्यांच्या संविधानावर, त्यांनी लिहिलेल्या संविधानावरती हा देश जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी महासत्ता होऊ पाहतोय. अशा या महामानवाला मी माझ्या वतीनं या ठिकाणी मानवंदना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय भीम.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकदम उत्साहात पार पडली आणि या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सर्व जनता आणि भरपूर जनसमुदाय उपस्थित होता.